आयला कोण बरं हे नवीनच आयटम चाललाय गाडीवर. गावातलं तर काय वाटत नाही बरं का, फटाकडाच आहे पण. हायला तिला एखादी पप्पी बिप्पी मागू का? हायला अंगलट यायचा नाही ना विषय. राहून द्या, गाडी फिरते म्हणजे एवढे राव ओपन ओपन झलक देते म्हणजे तरी काय बघतो ट्राय करून. हायला बघते बघते, हायला बघते बघते.
आ, तुम्ही मला सिट्टी मारताय का?
अं, नाही हो,
नाही, मला वाटलं मला मारताय.
नाही हो,
आता तुम्ही पप्पी दिली का?
अं, नाही हो, मी कशाला तुम्हाला पप्पी मागन?
ओके. आता तुम्हीच मला पप्पी देत होते ना?
अहो नाही हो,
नाही, मी बघितलं.
खरं होय.
हो, पण भारी दिली हा, मला आवडलं.
मग मी पप्पी दिलेली आवडली होय.
हो, आवडलं ना.
आई शपथ, पाखरू गळाला लागलंय गड्या पकडायच्या. अं, होय, अं, कुठं राहिला या?
मी इकडं खालच्या गावात आहे.
खालच्या गावात आहे होय.
हा, इकडं असंच गेले होते.
इकडं कुठे गेलता? होय.
हा.
अं, हायला पण आवडला बरं का मला तुम्ही बी.
हा का?
हा
मला पण लय आवडले.
मी
मा हो, आता माझं लग्न झालंय, पण काय माझा नवरा काय माझ्या एवढं लक्ष देत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही मला पप्पी दिली ना, त्यावेळेस माझ्या मनामध्ये आहे ना एक अशी वेगळीच फिलिंग आली बघा.
हा खरं का काय?
हो.
मग एक काम करा की, अं, चला की हॉटेलला बसू जरा थोडस.
हा, लगेच.
हा चहा पाणी करू, मग पुढचा विषय घेऊ की तिथंच मग.
तुम्ही एवढे मग बोलत असाल तर चला मग करूया चहा पाणी.
खरं चला.
हो हो, चला. हा.
हे काय इथं पुढं हॉटेल आहे आपल्या मित्राचं आहे.
हो, आहे तिथे समोर भरपूर हॉटेल आहेत.
हा चला चला या, मित्राचं आहे हॉटेल.
हो हो, चला चला. कुठचं हे का?
हा हे काय <laughs> या, लावा इथंच गाडी पटांग नाव. भारी वाटलं बरं का, तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन आला. ती
हो हो.
चावी काढली का?
नाही, असू दे, कोण नेणार आहे गाडी.
नाही काय अडचण नाही, तर सीसीटीव्ही आहे सगळं. या
चला.
या इकडे आतमध्ये या, आतमध्ये बसा. आपल्या गावातच आहे श्रीनाथ हॉटेल, फेमस आहे गावातलं.
हा का?
हा बरं, लय हाय पाय हॉटेल आहे गावातली, सगळीजण इथे येते ती.
माहिती आहे मला, मी तर किती वेळा तरी आले.
हा का?
हो.
बरं काय घेणार तुम्ही?
अं, मी का?
चहा, कॉफी, थंड, कोल्ड ड्रिंक्स किंवा आपलं नाश्ता वगैरे काय?
नाही, तसं काय नको, आपलं चहा सांगा.
चहा ना? हा मग हा, नाही ऑर्डर येत नसेल तरी ते
हो, तुम्ही जाऊन ऑर्डर द्या तोपर्यंत. नाही ऐकत ते.
पण काय एक किलो साखर अन वीस रुपयाची चहा पावडर द्याव.
अहो एवढं कशाला एक किलो साखर?
आईला ही काय झालंय माहित आहे का, मला घरी कोण पाहुणे आली की बायको मला सांगत असती, जा दुकानात एक किलो साखर अन दोन वीस रुपयाची पावडर घेऊन ये. तीच माझ्या इथं आले होते ना. राहून द्या तुम्ही बसा इथं, मी आपलं डायरेक्ट ऑर्डर देऊन येतो. एक चहा का दोन?
एकच.
एक. बरं बिसलेरी बिसलेरी काय?
हो सांगा ना बिसलेरी पण.
हा दहा वाली बिसलेरी द्या एक. दहा नाही म्हणजे वीस वालीच आहे पण अं, ती कसं आहे आपल्याला दहा म्हणजे डिस्काउंट मध्ये मिळते ना, म्हणून दहा वाले मागावली.
हा हा
आण तुम्ही.
हो. हॅलो दादा, एका माणसाने ना मला हॉटेलमध्ये गंडून आणले. अरे ते श्रीनाथ हॉटेल ना तिथं. अरे त्याने मला ना पप्पे दिलेत आणि गाडीवर येताना तर त्याने मला दहा बारा पप्पे दिलेत. लवकर ये, आपण त्याला ले हाणू, ले मारू, त्याला माळावर नेऊन मारू. लवकर ये तू. आला आला, लवकर ये तू फक्त. आता कसं हाणते.
<laughs> ठीक आहे या बिसलेरी.
हो अ, तुम्ही लयच थंड नाही आणली का?
अं, नाही आधी काय करा माहिती आहे का, आधी नाश्ता करा. चहा जरा मागं ठेवला त्यांना म्हणलं आधी नाश्ता द्या.
हा
कसं आहे भुक्याला लाचान वाटण इकडून तिकडून.
हा. काय सांगितलं तुम्ही नाश्त्याला?
<laughs> हो वडापाव स्पेशल आहे, तालुक्यातली माणसं इथं वडापाव खायला येतात.
आज? होय, मी तर रोजच येते.
<laughs> थांबा घेऊन आलो वडापाव बी. <laughs>
हॅलो, अरे की लवकर. आता काय मला किडनॅप करून घेतल्यावर येणार आहे काय तू? लवकर ये तू फक्त. अरे आला, लवकर ये, लवकर ये. भया कधी यायचा हा? इतक्या लवकर दिला व्हय वडापाव?
हा नाही त्यांना बनवून मी ऑर्डर दिली ना फोनवरच बनवून ठेवला होता.
म्हणजे आधीच प्लॅन करायला दिसतोय.
हो, खा.
नाही तुम्ही खावा ना.
नाही माझा उपास आहे आज.
नाही तुम्ही खावा.
आहे, नगे. हो का?
नाही तुम्ही का तुम्ही खावा.
आ, आ, बरं एक मिनिट हा. मी काय करतो माहिती आहे का, त्यांना चहाची ऑर्डर देतो आणि मग सुरुवात करतो ह्याला.
हा हा हा.
हा काय
आ,
करा चालू करा.
नाही म्हटलं अं, पहिलं तुम्ही खावा नंतर.
नाही नाही, म- बाटली पाणी प्यायचंय का? धरा.
आ- आओ नको नको.
नाही का? बरं बरं असू दे, खावा करा चालू.
का फोन केलता?
हे कोण मित्र आहेत काय? <laughs> असू द्या, काळजी करू नका. बघा तुम्ही काय अ दादा ह्यांना दोन दोन वडापाव द्या. तुम्ही ते काय करा त्या टेबलला जाऊन बसा.
अरे रताळ्या, मी तुझा मित्र नाही, भाऊ आहे भाऊ. तू बाहेर ये रे.
अ, बस.
उचला
हॉटेल नको.
मी माता माऊलीला काय म्हणली मग एवढं चिचडायला?
अयो दादा, ह्यो आता मला माता माऊली म्हणायला लागला. चांगला गाडीवर मगाशी मला सुट्ट्या वाजून दहा बारा पप्प्या देत होता. उचला ह्याला, उचला ह्याला चांगला, उचल उचल ह्याला.
ए, हॉटेल आहे इथलं नको राडा याला बारीक बारीक.
त्याला माळाव घेऊन दुखतो चांगला घेऊन माळाव.
नासक्या कुठला.
Oh my God, oh no, नका घेऊ मारू राव.
अरे तुला असं धुतो ना परत तुझी वाकडी नजर सुद्धा झाली नाही पाहिजे कुठल्या पोरीकडे बघायची.
नका राव, तुम्ही रोज आंघोळ करतोय आता.
ना नाही तुला आंघोळ नाही, तुला असं धुतो का नाही बघ तू फक्त बिना तेल.
अ, मार राव राव, पाहुणे राव, नडग्या आणलं
पप्प्या मागतोय, पप्प्या पप्प्या.
हा?
नाही व, परत उभ्या जन्मात राव बायकोला पप्पी मागत नाही मी.
तुला गावभर बघ की उघड्या करून कसा हिंडवतो आता गावात.
पाहुणा नका उघड करू राव, पाहुणे मी बंडल घातलं राहत.
बोंगळा करायचा आणि कुत्र्या सोडा, कुत्र्यात सोडायचा.
अयो नका राव पाहुणे राव, ऑर्डर पॅन्ट घातली कुत्र्याला
गप बोंबलू नको, गप.
आणि पण घातली कुठल्या कलरची घातली?
घातली नाही राव पाहुणे, मी का माफी करा एवढ्या बार, शरण आहे मी तुम्हाला.
याचा माझं जिरू पकाज.
पाहुणा आहे का राव, मी एकुलता एक आयला राव.
गप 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 गप.
हे कोणतं काय मग माच किती रे तुला माच? हा
अहो नाही हो, चुकून केलं होतं मी राव,
मार.
चुकून असल्या गोष्टी चुकून होते रे. हा
पाहुणं तुम्ही सांगा राव, तुम्ही माझं मोठं वाटताय यांच्यापेक्षा.
मोठं नाही तुला वर डोक्या वापर, डोक्यावर नारळ फोडलं तू डोकं फोडतो आता, थांब.
नका राव, एकटं डोकं आधीच मेंदू चालत नाही माझा, लहान मेंदूला अटॅक येतो माझ्या.
आणि बोलाय बरं जमतो रे पोरींला.
आयो नाही हो, मी दाटूक मुटूक बोलाय गेलो, तुम्हाला माहित आहे एवढं चोंबाळ होईल म्हणून.
स्वाम स्वांबाळ होईल.
घे माळाव घ्यायचं, थांबव माळाव.
हा स्वांबाळ होईल.
मा
आणि तुला आधी कळलं नाही बरोबर रे वामत्या.
ए भाड्या रे,
काय
हा
कुसळात ना काय घेऊ राव, कुसळ्याला टोचते ती.
नाही नाही तुला कोसाळाला फिरवणार आहे आता, तू टेन्शन घेऊ नका आता.
नका राव, का पाहुणं राव, मोठ्या मनानं माफ करा राव पाहुणं.
हा.
मोठ्या म्हणे तुला आता काय करतो बघ.
ओ.